ही विरार गाडी आहे, विरार ए सी आहे. ए सीला पण जायला एवढा पब्लिक आहे, आतमध्ये जायला जागा नाही आहे. खूप आहे इकडे, बाहेरूनच लाईन दिसते. लाईन बघ किती आहे, बाहेरूनच जाऊया मग आपण. Ganpati Bappa मोरया. बाई Dadar ची गर्दी. आणि आता आम्ही चाललोय. चला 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 फिरायला चला. <laughs> हा गणू आणि बायको. आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय? Dadar ला, गणपती सिद्धिविनायकला. आज संकष्टी सुद्धा आहे आणि आम्ही गाडी घेतली होती तर आम्ही गेलो नव्हतो. गाडी घ्यायच्या दिवशीच जाणार होतो, बट काय टाइम मिळाला नाही. आणि आता आलो आणि कसं जाणार. सो आज आम्ही टाइम काढलाय, संकष्टी सुद्धा आहे म्हणून चाललोय गणपती मंदिरात Dadar ला. खूप टायमानंतर रिक्षा मिळाली. ऑलमोस्ट आम्ही पंधरा वीस मिनिटं उभं होतो, बट भेटतच नव्हते रिक्षा. का तर उतू होती सोबत म्हणून. गणू शेठ आमचे शांत शांत का असतात? गणू का शांत असतो बोल, आम्हाला विचारले लोक, गणू शांत शांत का असतो? तो बोलत नाही गणू आमचा, नाही बोलत. तर सध्या आम्ही चाललोय Dadar. फक्त हसतो तो, असं गाळातल्या गाळात हसतो, बाकी काय नाही. हा तो बोलेल, आज सध्या नवीन नवीन आहे त्याच्यासाठी बोलेल तो. आणि मी व्हाईट टी शर्ट, मी झुक्या भाऊला फॉलो करतो. झुक्या भाऊ म्हणजे आपले फेसबुकचे ओनर, म्हणजे ते कसे सेम टी शर्ट घालतात तसं मी मी पण ते सेम घालतो. मला हे आवडतात टी शर्ट. सो एकदाच स्टॉकमध्ये घेऊन ठेवलंय म्हणून ते एकच तुम्हाला दिसेल, ते तुम्ही काही बोलू नका. आणि चला तर आज Dadar तुम्हाला दाखवतो कसं आहे Dadar आमचं. कोणाकडे सूर्यदेवाचा जर नंबर असेल तर प्लीज मला फॉरवर्ड करा ना. इकडे Mumbai चं थोडंसं ऊन जरा कमी करा. खूप आलो त्या दिवशी तर थोडा गोरा गोरा दिसत होतो, आता चेंज कलर होत चाललाय. तू बोलतोय काळा पडला असतो. जरा उन्हाचं काय ते बघा, कोणाकडे असेल नंबर तर द्या मला. जरा Mumbai वरती ताडपत्री हंतरायची आहे. नंबर? मग तो नंबर आहे कोणाचा? ताडपत्री हंतरायची आहे उन्हात. हे बघा ऊन भरपूर आहे हो इकडे, गरमी पण भरपूर आहे, काय करणार. कोणाकडे असेल काय नंबर सूर्यदेवाचा तर प्लीज फॉरवर्ड करा. आता आम्ही आहोत हा नागरदास रोडला, हे अंधेरीमध्ये आहे नागरदास रोड. आणि इथे तीन माकडं बसलेत, गांधीजींची तीन माकडं बोलतात ना, म्हणजे बोलो काय बोलायचं नाही, ऐकायचं नाही आणि बघायचं सुद्धा नाही. <laughs> ते बघा इथे तीन माकडांचे स्टॅच्यू आहेत, ते बघा तीन माकडं.
आमची बायको फुल अपडेटेड आहे, तिकीट सुद्धा ती ऑनलाईनच काढते. जे काही ए, दाखवायचं नाही, युपीआय आहे, सॉरी, <laughs> नाही तर त्याला कोण फंड मारेल. बट तो सगळं काय जे काय करते ऑनलाईन. म्हणजे सध्या ते आता फुल फुल ॲक्टिवेट झाले, म्हणजे सगळं काही जे करते ऑनलाईन. आणि आता फायनली आमचं तिकीट दाखव मला, बघू दे. आता सध्या पेमेंट होईल. पेमेंट झाल्यानंतर यू टी एस थ्रू म्हणजे तिकीट बुकिंग करते, काय गरज नाही लाईन बिन लावायची. असं डायरेक्ट हॅपी जर्नी हे वाला तिकीट आलं लगेच थर्टी रियाल, म्हणजे सगळं online U T S through. नाव तो ओळख्यासाठी आमची ट्रेन फसली आणि गेली. आता आम्ही परत वेट करावं लागेल पाच मिनिटे. ही विरार गाडी आहे, विरार ए सी आहे. ए सीला पण जायला एवढा पब्लिक आहे, आतमध्ये जायला जागा नाही आहे. आणि आम्ही आता चाललोय आता Dadar ला. Dadar गाडी तिकडे जायसाठी गर्दी नाही, आता वरती जाण्यासाठी गर्दी आहे. ते बघा फुल पॅक आहे. बघायची आहे का ए सी गाडी? लागत नाही, ते बघा, ते बघा लागत नाही, डोर डोर लागत नाही तरी बाहेरला मध्ये लावतायत. अंधेरी स्टेशनला आता आहोत आम्ही आणि अशी आम्ही ट्रेन तिकडे इकडे चर्चगेटला जाणार आणि इकडनं ट्रेन येणार. सो आम्ही इकडे वेट करतोय. ठीक आहे, त्या साईडला जे प्लॅटफॉर्मला गर्दी दिसते ना, ही सगळी जाते ती विरार गाडीसाठी जाते. आणि विरारला बघा आता पब्लिक किती चढणार आहे त्या साईडला. जी तिकडनं गाडी आली ही बघा, ही विरार लागली आता. हे सगळा पब्लिक हा विरारला चाललाय, विरार गाडीला. हे बघा कसे धावतायत बघा. ही Mumbai आहे आमची. गर्दी आहे Dadar ला, एवढी गर्दी की विचारू नका. गाडी पूर्ण खाली झाली. चल जाऊया आता कुठे इथे. Dadar ला आल्यावर गर्दी नसेल असं काही वाट होणारच नाही. आणि तुम्हाला गर्दी बघायची आहे का? ओह, ही Dadar ची गर्दी आहे, ही पहिल्या लाईनची गर्दी आहे. अशा खूप सा म्हणजे त्या साईडला सुद्धा आहे. ही एक फर्स्ट आणि तिथे सेकंड आहे, परत थर्ड सुद्धा आहे. बट he पहिल्या गल्ली म्हणजे सुविधा जो इथे आहे शॉप, त्याच्या इथली गर्दी एवढी. आणि आम्ही दोघ जण इथे उभे आहेत. गर्दी बघूनच जाय पुढे जायचं की नाही विचार करतोय, कारण आज संकष्टी आहे ना, सो आज Dadar ला गर्दी असणारच. चलो, आणि इथे गाडी सुद्धा आले. चला बघूया, मजा येणार आहे आतमध्ये जाऊन. हा ते बघा सगळे सगळे डोक्यावर घेऊन चाललेत बघा, का तर गाडी आले ना म्हणून. मजा आहे, चला बघूया आता. आणि लोक आतमध्ये काय अरे किती इथे ख- आता ह्या लोकांची घाई होणार आहे. आणि आम्ही आलोय, चलो जाऊया. ते बघा पोलीस आलेत, म्हणजे गाड्या उचलायला त्यांचे सगळे. चला चला, गर्दी Dadar ची आज गर्दी अनुभवूया. ती बघा गाडी आले तिकडनं येते आणि आम्ही चाललोय आता आतमध्ये. हे लोक सगळे उचलतील, पॅकिंग केले, सगळं बंद केलंय ना.
ते बघा घाई घाई झाले, गाडी आली म्हणून. हो आता घ्या तुम्ही काही, कारण ते स्वस्त देतात. ते बघा, हे बघा का गाडी आली ना म्हणून, नाही तर हे सगळ्यांचं उचलून घेऊन जातील ते. हम्म ही बघा ही गाडी आहे, चला जाऊया. ही बघा ही गाडी आहे, चला जाऊया. Dadar ला आलो आणि खूप गर्दी पण भेटेल, तर तुम्ही पण या इकडे Dadar फिरा जरा, मस्त मराठी. हा आज Dadar पहा आमच्या कॅमेरामधून. दोन मिनिटं चाललो फक्त, तर चालायला पण खूप गर्दी आहे भेट. एवढा कधी जाऊ आम्ही पुढे काय समजत नाहीये. चलो चलो भाई. किती Mumbai मध्ये माणसं आहेत आणि Mumbai ने किती लोकांना सामावून घेतलंय, अगणित माणसं आहेत तिथे. चलो चलो बाय चलो. आणि माझ्या पुढे जो चालतोय तो आमचे बंधू, छोटे बंधू गणू शेठ, गणू गणू शेठ आहे ते. तर बघा इकडे पब्लिकच बघा. आता आलो मधल्या रोडला, जो मेन रोड आहे, बट तिथे काय गाड्या नाही जाणार, लोकच चालतील कारण पब्लिकच एवढा आहे. सो या या आमच्या ब्लॉगमध्ये या सगळ्यांनी या. <laughs> लोक खूप बघतायत माझ्याकडे, कोण काय मी काय करतोय इकडे. मंदिराच्या साईडला चाललोय आणि हे मारुती मंदिर आहे आणि मारुती मंदिरच्या इथून राईट घेतलं आणि केळकर रोड. हे बघा हे मारुती मंदिर आहे इथे आणि इकडनं आम्ही चाललोय त्या साईडला, मंदिराच्या साईडला. हा एक कुठेतरी डायलॉग आहे, अँटोनियो डिसिल्वा स्कूल I guess. तो हे तुषार कपूर बोलतो ना, हा डायलॉग तुषार कपूर आहे. म्हणजे शाळेमध्ये कोणत्या शाळेमध्ये शिकतो असं काहीतरी आहे ते डायलॉग. आज आम्ही मंदिरात चाललोय खरं, बट खूप गर्दी आहे असं वाटतंय, कारण पब्लिक तर येतोय तिकडनं खूप, कारण संकष्टी आहे. सो बघू जाऊया आता तिथे जाऊन कळेल काय आहे ते सिच्युएशन. आम्ही स्टेशनवरून चालत आलो आणि पोचलो सध्या our lady या चर्चच्या इथे. Dadar ला जो चर्च आहे खूप जुना चर्च आहे हा. चर्चचं नाव आहे our lady. मस्त चर्च दिसतोय हा. आणि या साईडला आता आम्ही फिरतोय Dadar च्या.
हे बघा त्या साईडला. हा बघा केवढा आहे ना ते चर्चला. हा हे बघा, उंचच उंच इमारती चालू आहेत Dadar मध्ये सध्या. कन्स्ट्रक्शन लाईन चांगली चालले आणि ते झाडं सुद्धा ह्या लोकांनी ठेवले का तर इथे चर्च आहे म्हणून तोडून नाही देऊ शकत. आणि ही एक चांगली गोष्ट आहे. सिद्धिविनायक मंदिराकडे जाण्याचा मार्ग त्या साईडला त्याने पाटीस लिहून ठेवले का माहिती आहे, कारण सगळेच लोक त्यांना विचारत असतील. सो त्यांना आन्सर करण्याच्या ऐवजी ते बघा तिथे वरती लिहिलंय म्हणून. चलो तर ह्या साईडला आम्हाला जायचं आहे आता आणि आम्ही चाललो. आणि आपण फायनली सिद्धिविनायकच्या इकडे पोहोचलोय, मंदिराच्या इकडे. आउटसाईड आहोत आता सध्या, जाऊ आता त्या साईडला. आणि हे सिद्धिविनायक मंदिराचं सिग्नलचं हे आहे, मेन द्वार बोलतात ते. चल आपल्याला जायचं आहे आतमध्ये, ठेवूया आपण इथे चप्पल चप्पल दे. आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे, इथे काही चार्जेस नसतात. मध्ये जाऊया आता आपण. आतमध्ये जायला लाईन आहे, खूप लोक सुद्धा आहेत. सिद्धिविनायक मंदिरात आज आलोय आम्ही लोक आणि इथून जायचं आहे. चलो, गर्दी बघा किती आहे आज सिद्धिविनायक मंदिराला. हा तर आज सिद्धिविनायक मंदिर हे वाला इकडे आहे. त्याचं काम झालं, खूप वर्ष काम चालू आहे. आणि चलो आता जाऊया आतमध्ये. गर्दी किती आहे माहिती नाही, उतू येईल तेव्हा जाणार. तर हे मंदिर खूप आहे, इकडे बाहेरूनच लाईन दिसते. लाईन बघ किती आहे, बाहेरूनच जाऊया मग आपण. खूप आहे, आपण बाहेरूनच जाऊया. हा? प्रति देणगी शंभर, सिद्धिविनायक गणपती न्यास मंदिर डोनेशन आहे. मग शंभर रुपये घेतात आधी, नंतर सोडतात. आ मी नाही जाणार कारण इथे पैसे घेत आहेत शंभर रुपये प्रति माणूस, शंभर रुपये घेत आहेत, तर ते गरज नाही द्यायची. आम्ही बाहेरूनच जाऊ, बाहेरून जाऊ.
व्ही I P entry आहे.
दीड हजार व्ही I P entry, चार माणसं फक्त. तर ते पैसे देऊन जाण्यापेक्षा आपण बाहेरून अ, प- अ, पाया पडलेलं बरं आहे, ते देवापर्यंत जाईल, कारण पैसे देऊन ते पोचणार नाही माहिती आहे. सो आपण बाहेरूनच पाया पडू आणि आतमध्ये अ, बाहेर जाऊ, ते बरं पडेल. चलो तर सिद्धिविनायक मंदिराच्या दर्शनाला आलो. कल्या <laughs> गदू लागतोय याला. बोलतात गरमी खूप आहे, गरमी आहे, गरमी आहे, काय करायचं. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे आणि पैसे भरून आम्ही गेलात नाही. हे बघा, ही लाईन मागून आले, जी पैसे भरून देतात ना ती लोक. हा ही फ्रीची लाईन आहे ह्या साईडला आणि ह्या साईडला बाहेरून दर्शन करणारे, आणि पैशाची लाईन वेगळी आहे.
Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, Ganpati Bappa मोरया. फायनली दर्शन झालं आणि जाऊया आता घरी आपण. चला, आणि <laughs> दर्शन झालेलं आहे, चला आता आपण जाऊया. खूप गर्दी आहे इकडे आज. तर असं काय आमचं असं Dadar ला आलो होतो गणपती बाप्पाच्या पाया पडायला आणि दर्शन झालेलं आहे. चला जाऊया आता बाहेर. आणि आता जाऊया घरी जाऊया आता. हे Dadar होतं, सिद्धिविनायक मंदिर. काय बोलताय?
आता जाऊया.
जाऊया. ते दोन तास चार तास लाईन मध्ये. हा हो, धावता बरं झालं आपण ह्या ह्या लाईनला गेलो, नाहीतर ती फ्रीची लाईन होती. फ्रीच्या लाईनला कमीत कमी दोन ते तीन तास उभे राहायला लागलं असतं आणि शंभर रुपये देऊन तिला पण अर्धा एक तास लाईनला आहे. आणि हे बरं पडलं, लगेच जा, अर्धा ता अर्धा हा सेम दर्शन आणि उचलून फेकतायत ते वेगळी गोष्ट आहे. सो दहा मिनिटात बाहेर आलो, बरं झालं. चलो आता जाऊया Dadar मार्केटला, तिकडे काही घ्यायचं असेल तर तिकडे घेऊ. आणि असं हे गणपती बाप्पाचं मंदिर होतं, सिद्धिविनायक मंदिर. आम्ही गाडी घेतली आणि आम्हाला त्याच दिवशी यायचं होतं, बट यायला मिळालं नाही, म्हणून आज आम्ही आलो. संकष्टी होती म्हणून संकष्टी पण आली आणि मंदिरात यायचं होतं. मी Mumbai ला आलो की मंदिरात येतोच येतो. सो आज आज आलो इकडे, व्हिजिट केलं, भारी वाटलं. जाऊया आता, चलो. आता प्रसाद घेऊया. प्रसाद म्हणजे लाडू, मला ते खूप आवडतात लाडू सिद्धिविनायक मंदिरातले. सो तिथे लाडू आहेत त्या साईडला, ते तिथे लाईन आहे तिकडे. आणि इथे ते बघ, तिथे आहेत बघ, तिथे लाईन आहे लाडूसाठी. ते लाडू मला आवडतात, भारी लागतात एकदम इथलेच. आणि ते शिर्डीला पण जे मिळतात ना, ते पण भारी प्रसाद असतात इथे. आ पण लाईन आहे कारण आज संकष्टी आहे ना म्हणून. सो तो फिरून फिरून येईल तिकडनं. आणि एक लाडूची किंमत किती आहे? दोन नग कितीला आहे? तीस रुपये ना? हा वाटते दोन लाडू तीस रुपयाला असे काहीतरी आहे.
Ganpati Bappa मोरया. प्रसाद घेतला. किती घेतले? दोन घेतले ना?
गुगल पेला दुसरी लाईन, पैशानी दुसरी लाईन.
काय काय काय
गुगल पेला दुसरी लाईन, पैशांची दुसरी लाईन.
इथे सगळं आता वेग वेगळं झालंय, काय कळतच नाही.
तीस रुपये झाला, वीस रुपयाला मिळायचा पहिला,
वीस रुपयाला दोन मिळायचे ना, बस बाई काय करणार आता.
आता तीस रुपये पॅकेट.
चलो, तर असं काय आमचं सिद्धिविनायक दर्शन होतं. तर चलो बाहेर जाऊया आता. बाहेर जाण्याचा टाइम झालाय. फोटोशूट थोडंसं केलं आणि घर बाहेर.
गॅलरी पाहिजे अशी, अशी गॅलरी पाहिजे लावायला.
हा पहिला जो सिद्धिविनायक मंदिर होता तो आता तसं राहिलं नाहीये पहिल्यासारखं, कारण इथे आता सध्या इकडे पण लोकांनी रेट खूप वाढवलेत, इवन पैसे सुद्धा घ्यायला लागलेत. म्हणजे फायदा नाहीये, देव फक्त पैसे देणाऱ्यांनाच भेटतोय असं वाटतं मला स्वतः पर्सनली. कारण पहिले रेट काहीच नव्हतं. अहो वीस रुपयाला लाडू ते तीस रुपयाला गेलं आणि ही पैशाची लाईन कधीपासून आली ते माहितीच नाही. सो पैसे देऊन जर देव मिळत असेल तर काय फायदा नाही आहे, बट अंतरी आहे. असो, ते आता त्यांचं त्यांचं आहे. लोक मी विचारली एक दोघांना, ते बोलतात ट्रस्टी चेंज असं आहे. ओके जाऊ दे, आपल्याला त्या ह्याच्यात पडायचं नाही. तर आज आम्ही इथे जेवायला आलोय Dadar मध्ये, जे हे नाईन्टीन सिक्स्टी फाय पासून आहे सवेत, त्यांच्या इथे आलोय जेवायला. Dadar ला आलो आणि काही खाल्लं नाही असं होणार नाही. सो आम्ही कोणत्या हॉटेलला आज बसलोय माहिती आहे का?
कोरियन फूड वेगळं आहे इथे स्पेशल.
हे बघ, डी पी मध्ये बसलोय. हे खूप जुनं आहे, nineteen ninety six nineteen sixty five पासून चालू आहे ह्या लोकांचं. आणि इथे आम्ही बसलोय. बॉम्बे टाइम्स असंच फेमस आहे. आणि बघू आता काय ऑर्डर करायचं आहे ते दाखवतो तुम्हाला काय ऑर्डर केलं आम्ही. Dadar ला बसलोय जेवायला. चार दिवस रोजचं बाहेरचं चाललंय आमचं. कोणामुळे माहिती आहे का? हे बघ, ह्यामुळे, फक्त हिच्यामुळे. इकडे बघ तो, तुला पावभाजी खूप आवडते म्हणून. आणि मिसळ ऑर्डर केली. मिसळ तर काय बघूया कशी आहे टेस्ट, काय माहिती नाही. पावभाजी ओके आहे, मस्त आहे. ठीक आहे ना तो मिसळ. अजून एक पावभाजी येईल. घरी जायला गर्दी बघा किती. आम्ही घरी चाललोय आता जेवण. Dadar फुल झाला एकदम पॅक. आ हा तिथे आहे Dadar पॅक झाला. आणि घरी जायला आता मी रस्ता शोधतोय. ए इथे इकडे खाली आहे.
हे दोघं बघा कुठे फिरतायत दोघं जण. काय आलं बाई Dadar ची गर्दी. आणि आता आम्ही चाललो. आमचा गणू शेठ जे हे क्रिकेट लवर आहेत आणि बघा त्यांना ट्रेनमध्ये सुद्धा ते सोडत नाहीत मॅच बघणं.